एकनाथ शिंदेच्या बंडानंतर बहुचर्चित महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा निकाल अखेर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केला मात्र ठाकरे गटाचे आमदार संताप व्यक्त केला जात आहे नार्वेकरांनी एवढा सुंदर निर्णय दिला आदर्श घ्या जोगता की राहुल नार्वेकरांना डायरेक्ट या देशाचं सुप्रीम कोर्टात जज करायला पाहिजे म्हणजे एवढा चांगला आदर्श घेण्याजोगता राहुल नार्वेकर आहेत की सुप्रीम कोर्टाचा याला जज दिला जा देशाचं कल्याण करील असा आदर्श त्यांना त्याच्याजवळून घ्या जोगताय म्हणून राहुल नार्वेकरांनी ह्या सरकारला कायद्यात बदल करून याला सुप्रीम कोर्टाचं जज बनावं या निर्णयाबद्दल तुम्ही की काय आम्हाला माहीत होतं की अशाच गदा माणूस असा गदा निर्णय देईल हे आम्हाला अपेक्षित होतं म्हणून आम्ही त्याच्यापासून काही वेगळ्या अपेक्षा केल्या नव्हत्या

लेजिटिमाइज झाली गाणेडं राजकारण लेजिटिमाइज झालं कोकणचं राजकारण लेजिटिमाइज झालं तर आपलं संविधान भाजपाला बदलायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेऊन दिले संविधान भाजपाला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान आहे हे हो स्पष्ट होईल पक्ष पक्षप्रमुखांचा सर्वोच्च अधिकार नाही लोकशाहीसाठी उच्च पक्षप्रमुख एवढं निर्लज हट्ट लोकशाहीची दिवसा ढोळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा पंच्याहत्तर वर्षाची उलट तपासणी त्यामुळे त्यांनी जे काही प्रतिक्रिया पत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते आम्ही ठरवतो असं देखील मला वाटतं उलट तपासणी आता ह्या सरकारची खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल सुप्रीम कोर्टात अपेक्षा आहे कायद्या अठरा मध्ये

ज्या बाजूने लोकप्रतिनिधी जास्त संख्या आहे ज्या बाजूने सदस्य संख्या जास्त आहे त्यांचाच खरा पक्ष राहतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालो देश पातळीवर अनेकदा सिद्ध झालो आणि आपल्या राज्यामध्ये पुन्हा एकदा सिद्ध झालं की ज्याच्या बाजूने जास्त लोकप्रतिनिधी जास्त आमदार आहेत जास्त झेडपी सदस्य आहेत आणि त्यांच्या बाजूने पक्ष राहतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालो खरं तर जो तुम्ही प्रश्न या ठिकाणी विचारला काही याचिका आमच्या निकाली काढल्या असं मला निकालावून जाणवलं आणि त्यामुळं त्यांना अपात्र केलं नाही हे खरं खरं आहे परंतु योग्य बाजू जर पुढे गेली असेल तर ते अपात्र होऊ शकले असते नाही बघा आता निकाल कसा जरी लागला असता तरी ती सहानुभूती या बाजूने किंवा त्या बाजूने झालेली असते परंतु सुरुवातीपासून आम्ही जे म्हणत होतो की आमचा खरा उपाय आमचे खऱ्या अर्थाने शेवटी सदस्य संख्येवरती या ठिकाणी असतं बहुसंख्य सदस्य आमच्या बाजूने होते आणि त्यामुळं हा निकाल आमच्या बाजूने येईल ही देशवासियांना कल्पना होती राज्यातल्या जनतेला कल्पना होती आणि पद्धतीने निकाल या ठिकाणी आलेला आहे वैयक्तिक पद्धतीचा काय आनंद आहे आम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होतो तो ती तो निकाल या ठिकाणी आत्ता आलेला आहे अर्थात मी माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या बाजूचा त्यांचा समर्थक असल्यामुळं साहजिक या निकालाचा आनंद मला आहे ते त्या बाजूचे जे कोणी असतील माननीय उद्धवसाहेबांच्या बाजूचे जे, जे कोणी असतील त्यांना साहजिक वाईट वाटेल जसं मला आनंद होतो तसं त्यांना त्यांच्या विरोधात निकाल केला त्यांना वाईट वाटेल मला निश्चितपणे मी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या बाजूचा असल्यामुळं मला या निकालाचा आनंद आहे